फायनली मासा लागलेला सुद्धा आहे बऱ्याच दिवसानंतर.
पहिल्यांदा आम्ही खदरा पकडलेला आहे.
तर भरपूर दिवसानंतर आलेलो आहे परत एकदा आणि नदीला चाललोय. तर गाडी जिथपर्यंत येते तिथपर्यंत आणली, कारण तर इकडनं रस्ता आहे ऊसातनंच असा शेतातला रस्ता आणि एकदम पाय वाटते आणि अशी आली इथपर्यंत गाडी तरी. आणि रात्रीच्याला पाऊससुद्धा पडलाय आणि थोडाफार चिखल झालता तरीसुद्धा आली. आणि आता चाललेलो आहे नदीला आणि आता नदी जवळच आहे, फक्त थोडं या साईडला मग ऊसाच्या बांधाने जायला लागणार आहे. इकडं सोयाबीन आहे, या साईडला ऊस. तर चला नदीला जाऊन आपण आजच्याला लमदोर आणल्यात आणि रॉड पण आणल्यात. तर बघू मासे आपल्याला रॉडनी आणि लमदोरनी पकडायच्यात. तिकडं जाऊ, भेटतात का ते बघू पहिलं, आणि भेटले तर नक्कीच तुम्हाला सुद्धा दाखवतोय. तर चला, तर फायनली येऊन पोचलेलो आहे नदीला आणि बराच उशीर लागला नदीला येण्यासाठी. आणि मग पूर्ण असे ऊस होते आणि गवत सुद्धा वाढलेलं आहे या साईडला. तिकडं पूर्ण ऊस आहे आणि या साईडला सुद्धा मग ऊस आहे. तर बघू आलो नदीला आता आणि आता इतक्या जाग्यात मग चांगला जागा भेटलेला आहे. तर बघू शकता एकदम इथं मस्त जागा आहे आणि तिथे असं मग गवत होतं याच्यावरती आणि ते गवत सुद्धा वाहून गेले पाण्याच्या प्रेशरने आणि एकदम मोकळा जागा झालेला आहे बघा. आणि आपल्याला बसायला सुद्धा जबरदस्त असं जागा भेटलायच. आणि आता बघू आपल्याला मासे भेटतात काही. आणि इथंच आपल्याला ट्राय करायचं आहे लमदोरनी आणि रॉड. बघू शकताय सुगडी सुद्धा आपण आणलेली जी शाळेत भेटते ते, आणि ती चांगलं मग असा वास पाडायसाठी मग ती चांगली थोडी मळून घेते पिंकी. आणि ते आता बघू आपण इथं पिंकी टाकणार आहे. टाक जोरात, टाक जोरात, जितक्या लांब जाईल तितक्या.
बस तू जाशील. हे तिकडे बेन खाता. हा, इकडं खाल जाईल ना. बस, राहू दे ती.
तर चला बरेचसे आपण टाकून सुद्धा घेतले. आता लमदोर आणि रॉड तयार करत तोपर्यंत वास सुद्धा पडन असा माशांना. आणि बघू मासे सुद्धा एखाद्या वेळेस जमा होत. तर बघू शकताय चारा आपण कसा बनवून आणलाय आणि सगळे चपाती, बाजरीची भाकर आणि त्याच्यामध्ये आतमध्ये तांदळाची भाकर सुद्धा आहे. बघा सगळं मग पूर्ण बाजरी, चपाती आणि भाकर सुद्धा आहे. आणि त्याच्यात आपण पीठ सुद्धा मळून आणलंय. तर असा चारा आपण बनवून आणलाय.
तर चला आता मी सुद्धा लमदोर तयार करून घेतोय आणि बघू एवढ्या जागेत आपल्याला किती मासे भेटतात ते सुद्धा दाखवतोय. चालूच कर. तर बघू शकता असं चपातीची घडी करून घेतली, मग चांगलं असं लावायला सुद्धा जमतंय ते बघा अशी. आणि एका ह्याला चपाती आणि एका ह्याला बाजरीची भाकर लावून घेतोय. आणि आपल्याला काट्या सुद्धा रवून घ्यायला लागणार आहे, कारण तर असा तंगूस तिकडं जातोय वाहून, त्याच्यामुळे इथं अशा दोन काट्या रवून घेऊ आणि त्याच्यावरती तंगूस आपल्याला ठेवून घ्यायचा, त्यामुळे कळण सुद्धा आपल्याला. तर चला ते करून घेतोय. अजून सुद्धा एक दुसरं लमदूर टाकून घेतोय, त्याच्यानंतर करू. तर आता सगळे लमदूर आणि रॉड सुद्धा टाकून झालेले आहेत. आता बघू आपल्याला काय मासा भेटतोय का. आता फक्त वाट बघायची मासा वडतोय का. आता बघा सगळे मग रॉड आणि लमदोर सुद्धा पाण्यामध्ये टाकून झालेले आहेत. फायनली मासा लागलेला सुद्धा आहे बऱ्याच उशिरानंतर. अच्छा.
काला मासा आहे.
नुसता.
लालवाले.
अरे इतक्या जवळ येऊन बघू शकताय,
गांजा पण आले.
जबरदस्त नुकसान झालेले बघा. आणि एकदम मोठ्या साईजचा होता, जवळजवळ 3 किलो पर्यंत असणारच आहे, कारण का ऐकत सुद्धा नव्हता तो मासा. लय म्हणजे लय मोठा होता. बराच उशीर सुद्धा गेला त्याला काढण्यासाठी, पण नाही नाही शेवटी भेटला तो. तर जाऊन दे आता, बघू परत टाकून घेतो.
पहिलाच मासा आपल्याकडनं गेलेला आहे आणि पहिला मासा तर नीट पकडायला लागतंय, पण होईन तितकी कोशिश केली ती पकडायची, पण नाही. शेवटी बऱ्याच लांबून आणला दमवत दमवत, पण शेवटी शेवटी इथं जवळ येऊन फार असा सटकला, गळ सटकला. तर जाऊन दे आता, नाहीच भेटला, कारण तर मोठा होता आणि लय ताकद सुद्धा करायचा. तर बघू. आणि आता बारीक बारीक पाऊस सुद्धा यायला लागलेला आहे, तरी सुद्धा घेतला टाकून आपण लमदोर. आता बघू दुसरा एखादा भेटतोय का, वाटत तर नाही, तरी सुद्धा बघू आपण, थोड्या वेळ थांबू अजून सुद्धा. बऱ्याच उशिरानंतर लागलेला तो पण. आणि छेडे आणला तर काही जवळ लागत नाही, आईने आणि पिंकीने सुद्धा टाकले आणि मी सुद्धा रॉड त्या साईडला टाकून ठेवलेले, पण छेडीला तर काही ओढत नाही जवळ, लांबवरतीच असं वाटतं तिकडं मासे आहेत लांब. तर बघू थोड्या वेळाने नक्कीच दाखवतो तुम्हाला सुद्धा. भरपूर उशीर झाला पण परत काही मासा नाही लागला दुसरं, कारण तर बराच वेळ बसलेलो सुद्धा, पण नाही शेवटी. तर सगळे आता रॉड आणि लमदोर गुटाळून घेतलेले आहेत. तर आता चाललेलं दुसऱ्या साईडला बघू, दुसरीकडे जाऊन तिकडं मासे वाढतात का एवढ्या जागेमध्ये, तर नाही. एक लागलेला आहे जबरदस्त मोठ्या साईजचा, पण तो काय आपल्याला भेटला नाही. तर आता इथून निघून जाऊ दुसरीकडं, बघू दुसरीकडे जाऊन तिकडं मासे आपल्याला काय भेटतात का. तर परत एकदा आलोय आता, एवढं जागा येत ना काय आता नाही दुसरीकडे जायचं, कारण तर आता उशीर सुद्धा झालाय आणि अख्खा दिवस झालाय फिरतोयच. तर बघू आता एवढ्या जागा तिथंच ते दोघं जण दिसतात पाण्यामध्ये, म्हणजे थांबलेले दिसतात तिथं. तिथं दगडी आता आणि तिथं थोडा प्रेशर सुद्धा आहे जास्त, त्या साईडने पाणी जास्त वाहत आहे. तर त्या वाहत्या पाण्यामध्ये त्याच्या शेजारी मासे वाढतात वाढतात. तिथं दोघं जण आहेत, रोहिदास सुद्धा गेला आता, एक जण पाहिलाच होता. तर तिथं जाऊ आणि तिथं मीच जातोय, ते रोहिदास तर गेलाय आणि आता मी सुद्धा जातो. आणि पिंकी आणि आई एवढ्या जागात बघतील या साईडला, तिकडं तर नाही येत ते आणि जागा सुद्धा नाही तिकडं. तर चला मी बघा एकदम पाण्यामध्ये आतमध्ये त्या दगडी आहेत आणि त्यांच्यावर जागा आहे आणि सगळे धार आहे या साईडला. आणि या साईडला निवारा मानल्यावर या साईडला एकदम धाराच्या शेजारी मासे फिरतात. तर अशा धारेच्या ठिकाणी मासे फिरतात. बघू आता आपण तिथंच टाकून घेऊ आणि त्यांनी सुद्धा मग टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याकडं सगळं चारा आहे, आता चपाती सुद्धा आहे, पण आपण बाजरीची भाकर लावून घेतलेली आहे मी. तर बघू ह्याच्यावर काय आता भेटतंय का.
फायनली बऱ्याच उशिरानंतर रोयदासने सुद्धा एक पकडलेला आहे. आम्हाला तर अजून नाही लागलेला, पण शेवटी त्याला मग आत्ताशे लागलेला आहे. बराचसा उशीर गेला आमचा. बघू आता कांचा मासा आहे तो तर आम्हाला नाही माहिती. आणि माशाने खाली असं अडकून ठेवलेलं वाटतंय, काही सांगता नाही येत आता मासा आहे का नाही तो, पण काही सांगता येत नाही. अडकलेलं आहे खाली आणि सगळे दगडे आहेत, सगळ्या दगडेमध्ये गेलाय वाटतं आणि मासा सुद्धा सटकलेला असं वाटतंय. हाय वाटलं होतं की सटकलाय. बघा पहिला मासा आमचा अख्ख्या दिवसाचा, अख्ख्या दिवस फिरलो एवढंच नाही भेटलं मासा बघा. आणि चांगल्या साईजचा लागलाय. चला आता काढून घ्यायला लागणार आहे. तर चला पहिला मासा आपला सकाळपासनं लागलेला, दुसरा मग पहिलाच मासा लागलेला एकदम मोठ्या साईजचा 2 ते 3 किलोचा, पण तो आपल्याला काही भेटला नाही. चला अजून सुद्धा थांबणार आहे, अजून एखादा सापडतोय का बघू. आणि दुसरा सुद्धा मासा लागलेला आहे वाटतं बघा. आणि जबरदस्त शिंगट्या आहे, शिंगट्या सगळ्यात जबरदस्त, कारण तर तो भेटतच नाही, अचानकच भेटतोय बघा. एकदम मोठ्या साईजचा शिंगट्या बघा कसा जबरदस्त दिसतोय. आणि त्याला गळ एकदम तोंडातच अडकलं त्याच्या. आणि खास करून तर चपातीवर लागलेला आहे, जास्त करून तर चपातीवर काही लागत नाही तो, जे याला गांडूळच लागतंय, पण आजच्याला चपातीवर लागलाय बघा. मस्त साईज आहे. तर परत एकदा तिसरा मासा सापडलेला आहे आपल्याला. आणि बघू आत्ताचा मासा सगळ्यात मोठा वाटतोय, तर बघू तर जवळ आपल्याला भेटतोय का नाही बघायला. जवळ येऊन सुद्धा निसटून जातात, त्याच्यामुळं अवघड होतंय बघा. एकदम जबरदस्त असा साईजचा आणि पहिल्यांदा असा मासा बघतोय बघा. आणि खादरा मासा आहे तो, खादरा बघा, पहिल्यांदा आम्ही खादरा पकडलेला आहे. अर धर धर. आणि बघा इथं वरती येऊन सटलेला जबरदस्त साईजचा खादरा आणि पहिल्यांदाच आम्ही पकडलाय बघा. असा दिसतोय तो. आणि वेगळा मासा असे तर आपल्याला बघायला सुद्धा भेटत नाही, चिलापी आणि कानुसा आणि किंवा खावडला, पण ह्यो वेगळा मासा आपल्याला भेटलेला आहे.
बघा अख्खा दिवस आपण फिरलो पण तिकडं कुठंच मासा काही लागला नाही. आणि शेवटी शेवटी इथं आलो. एकदम जबरदस्त असं लोकेशन सुद्धा होतं आणि जागा सुद्धा भारीच होता, त्याच्यामुळे मासा सुद्धा भारीच लागलेला आहे. बघा चांगल्या ठिकाणावर चांगलाच मासा लागलाय आपल्याला. आणि एकदम खायला चवदार असतो ह्यो आणि काटे सुद्धा नसतात त्या माशामध्ये आणि जाळ्याला सुद्धा भेटत नाही गाळाशिवाय. बघा गाळालाच पहिल्यांदा भेटलेला आहे. चला अजून सुद्धा थांबणार आहे, बघू आपल्याला किती मासे भेटतात. आणि आम्हाला तर नव्हताच लागलेला, यानेच पकडला. आम्ही बराच उशीर फिरलो सुद्धा, पण शेवटी आम्हाला ना इथं आलो आणि भेटला आपल्याला एक मासा. पिंकी आणि आई बसलेले होते तिथं आलोय. आणि आता इथं सुद्धा छाड्या टाकतात, तर छाड्यांना मासे वाढतात. तर आता बघू, मी सुद्धा रॉड टाकून घेतलेला आहे आणि आता लमदोर सुद्धा टाकून घेतोय. आणि ते दोघे जण पाण्यामध्येच आहे तिथंच, बघा ते दिसतच असन आतमध्ये तिकडे दोघे जण. चांगला तिथं मासा सुद्धा भेटला आपल्याला. आणि आता निघणार जे घरी, त्याच्यामुळं आलो या साईडला. तर बघू इथं लमदोर टाकून घेतोय मी. शेवट शेवटला बघू कांचा एखादा मासा भेटला तर भेटला, नाहीतर आता घरी जायचंय. तर फायनली दिवसभर फिरलो पण शेवटी शेवटी आपल्याला मासे भेटलेच. आणि वाटलं नव्हतं की भेटतील म्हणून. पहिला जो आपल्याला मासा भेटला तिकडं तो पण गेला. त्याच्यानंतर काय आपल्याला वाटलं नव्हतं की भेटतील आणि फायनली भेटलेले सुद्धा आहेत बघा. आणि एकदम जबरदस्त असा साईजचा मासा. तर चला अख्ख्या मग पूर्ण दिवस गेलेला या माशातच. पहिलंच तिकडं दुसऱ्या लोकेशनवरती गेलतो आणि तिकडं सुद्धा मग मासा लागलेला आपल्याला, पण तो सटकला. त्याच्यानंतर काही मासा लागलाच नाही आणि लोकेशन बदलला आपण आणि आलो दुसऱ्या लोकेशनवरती.
आटे उभं आहे. ये यावर दगडीवर, ये मागा दगडीवर.
तर आपल्याला मासे भेटले शेवटी शेवटी आणि चांगल्या मग वेगळा मासा भेटलेला आपल्याला.
अक्षर मला दिसत नाही फोन.
बघा यो एक शिंगटा सुद्धा भेटला आणि खावले आणि यो खादरा मासा बोलतात त्याला. आणि यो जबरदस्त चव असते ह्या माशाला आणि काटे बिलकुल नसतात, अजिबात काटे नसतात. तर आता चाललेलं घरी, जवळजवळ आता 6 वाजून गेलेले आहेत आणि आता निघालेले घरी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.